मी शंकरराव मोहिते पाटलांचा नातू आहे. सोलापूर जिल्ह्यातील जनतेसाठी आत जाऊन बसेल. माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते-पाटील यांचं हे विधान आहे. अकलूज नगर परिषदेची निवडणूक प्रचाराच्या सांगताकडे वळताना चांगलीच तापली आहे. मोहिते-पाटील विरुद्ध मोहिते-पाटील संघर्ष परत या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झाल्याचं पाहायला मिळते. नेमकं काय होतंय अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीत? अकलूज ग्रामपंचायत होती आणि आता नगर परिषदेत झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होणार आहे. काय सांगतो ग्रामपंचायतीचा इतिहास? चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. देशातील आणि आशिया खंडातील सगळ्यात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या अकलूज ग्रामपंचायतीनं 2021 साली नगर परिषदेचा दर्जा मिळवला आणि आता या परिवर्तनानंतर पहिल्यांदाच नगर परिषदेची निवडणूक होते. त्यामुळे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष अकलूजकडे वळलं. अकलूज म्हणलं की मोहिते-पाटील विरुद्ध मोहिते-पाटील, राम सातपुते, नाईक निंबाळकर, जयकुमार गोरे, भारतीय जनता पक्ष या सगळ्यांची नावं सध्या वेगवेगळ्या राजकीय स्तरावर घेतली जात आहेत आणि राजकीय फासे टाकले जात आहेत. त्यामुळे यंदाची निवडणूक फक्त रंगतदार नाही तर प्रतिष्ठेची लढत ठरणार आहे. अकलूजच्या राजकारणाचा इतिहास तब्बल 97 वर्षाचा आहे आणि त्या काळापासून मोहिते-पाटील घराण्याचं ग्रामपंचायतीवर निर्विवाद वर्चस्व राहिले. इतकंच नाही तर अनेकदा ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध पडल्यात, काही अपवाद सोडला तर. आता ग्रामपंचायत नगर परिषद रूपांतरित झाल्यानंतर पहिल्याच निवडणुकीत 13 प्रभागांमधील 26 नगरसेवक पदांसाठी थेट सामना रंगणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं पहिल्यांदा ही निवडणूक असल्यामुळं सर्वात मोठं समीकरण इथं टाकलं गेलंय ते म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील यांना या निवडणुकीतून बाजूला करण्यात आले. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत विरोधी पक्षातील नेत्यांना मदत केल्याचा ठपका आजही त्यांच्यावर ठेवला जातो. त्यामुळे भाजपने त्यांना डावलत माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली स्वतंत्र पॅनल उभं केले, ज्याला सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची साथ मिळते. दुसरीकडे शरद पवार गटाकडून माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते-पाटील स्वतः मैदानात आहेत आणि तिसरीकडे अजित पवार गटाने संपूर्ण जबाबदारी पद्मजादेवी मोहिते-पाटील यांच्यावर सोपवली आहे. उर्वशीराजे मोहिते-पाटील देखील नगराध्यक्षपदासाठी जो उमेदवार आहे किंवा नगरसेवक आहेत त्यांच्यासाठी देखील मैदानात उतरलेत. त्यामुळे मोहिते-पाटील घराण्याच्या दोन वेगवेगळ्या बाजूंमधून निवडणुकीत खरी टक्कर दिसते. त्यामुळे अकलूजच्या पहिल्यांदाच होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजप विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी अशी लढत दिसते. आणि यावेळी ही जी निवडणूक आहे किंवा प्रचार सभा आहे ती आरोप प्रत्यारोपाने देखील चांगलीच गाजली. त्याचं झालं असं की सुरुवातीपासूनच राम सातपुते यांनी अकलूजमधील दहशत मोडून काढायचे या मुद्द्यावरच निवडणुकीचा प्रचार केल्याचं पाहायला मिळालं. कारण मी मगाशी उल्लेख केला तेव्हा मोहिते पाटलांचंच वर्चस्व इथं दिसून आले अनेक वर्ष. त्यामुळे हाच मुद्दा घेऊन राम सातपुते असू देत किंवा जयकुमार गोरे प्रचार करताना पाहायला मिळाले. मग यानंतर झालेल्या सांगता सभेत विजयसिंह मोहिते पाटील यांनी एक गौप्यस्फोट केलाय. ते म्हणाले, माळशिरस विधानसभेला भाजप उमेदवार राम सातपुते यांनी त्यांना आतून मदत करण्यासाठी 35 कोटी रुपयांची ऑफर आपल्याला दिली होती. अगदी मला घेऊन देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही गेले होते, मात्र आपण एकदा दिलेला शब्द बदलत नाही हे मी सांगून आलो होतो. निवडणुकीला 4 दिवस उरले असताना ही ऑफर 50 कोटी रुपयांपर्यंत गेली होती, असा गौप्यस्फोट विजयसिंह मोहिते पाटील यांनी अकलूजच्या एका प्रचाराच्या सांगता सभेत केला होता, ज्याची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. शिवाय ज्या मुद्द्यावर राम सातपुते किंवा जयकुमार गोरे निवडणूक लढवत आहेत की इथली दहशत मोडून काढायची आहे, अर्थात त्यांना धैर्यशील मोहिते-पाटील यांना टार्गेट करायचं होतं. काही महिन्यांपूर्वी असं देखील विधान कोणीतरी केलं होतं की सोलापूर किंवा साताराचा जो आका आहे तो म्हणजे धैर्यशील मोहिते-पाटील असं विधान करण्यात आलं होतं. तर आता त्यालाच उत्तर देताना लाव रे तो व्हिडिओ ही जी मोहीम आहे किंवा ही जी कन्सेप्ट आहे ती वापरून धैर्यशील मोहिते-पाटील यांनी आक्रमकपणे उत्तर दिले आणि तेव्हाच हा व्हिडिओ दाखवत असताना त्यांनी राम सातपुते, जयकुमार गोरेंना थेट सांगितलंय, मला भीती दाखवताय आत टाकायची, हिंमत असल्यास तर टाकून दाखवा, मी शंकरराव मोहिते पाटलांचा नातू आहे, सोलापूर जिल्ह्यातील जनतेसाठी आत जाऊन बसेल, असं विधान त्यांनी केलं. म्हणजे अकलूजमधील दहशतीच्या मुद्द्यावर राम सातपुते आणि जयकुमार गोरे यांच्या भाषणाच्या काही क्लिप्स त्यांनी दाखवल्या, ज्यात ते उघड उघड धमकी देताना दिसत होते आणि हे दाखवून ते म्हणाले की अकलूजमध्ये कोण दहशत पसरवतंय याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल, असं म्हणून त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर दिले. आता ही निवडणूक कशी असणार आहे, नगराध्यक्ष पदासाठी कोण कोण उभारले याच्यावर देखील नजर फिरवूयात. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी पूजा कोथमिरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून प्रतिभा गायकवाड, रेश्मा आडगळे, राष्ट्रवादी अजित पवार काँग्रेसकडून दिव्यानी रास्ते, महाराष्ट्र विकास सेनेकडून सुवर्णा साठे, वंचित बहुजन आघाडीकडून उषा सुनील कांबळे, उषा शंकरराव गायकवाड या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी रिंगणात आहेत. त्यामुळे अकलूज नगर परिषदेची ही पहिली निवडणूक थरारक, बहुकोणी आणि राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे अकलूजच्या पहिल्या नगर परिषदेची नगराध्यक्ष होण्याचा मान कोण पटकवणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता प्रचाराबद्दल बोलायचं झालं तर भाजप भयमुक्त अकलूज आणि अकलूजचा विकास या मुद्द्यावर निवडणूक लढवते. अकलूजमध्ये सत्ता परिवर्तनासाठी माजी आमदार राम सातपुते यांनी माने पाटील आणि माने देशमुख असे मोहिते पाटलांचे विरोधक भाजपमध्ये आणून आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला. त्या मोहिते पाटलांच्या नेतृत्वात अकलूजचा विकास थांबलेला नाहीये आणि थांबणार देखील नाही असं सांगत मोहिते पाटील गटाकडून निवडणुकीचा प्रचार केला जातोय. आता मागील निवडणूक जी पार पडली होती, अर्थात 2021ला जी अकलूज ग्रामपंचायतीची निवडणूक जी पार पडली होती त्याच्यावर जर नजर फिरवली तर निवडणुकीपूर्वीच प्रभाग क्रमांक 5 मधून उर्वशी राजे धवलसिंह मोहिते पाटील यांची बिनविरोध निवडणूक झाली होती किंवा निवड झाली होती आणि त्यावेळी धैर्यशील मोहिते-पाटील यांनी राजकीय संन्यास घेणार असल्याचं सांगितलं होतं. एवढं होऊनही जेव्हा निकाल आला त्या निकालात 17 पैकी 14 जागांवर विजयसिंह मोहिते पाटील गटाची सरशी झाली होती. मात्र तरीही मोहिते पाटील यांचे पुतणे संग्रामसिंह मोहिते पाटील यांचा पराभव झाला होता. माळशिरस तालुक्यात विजय मोहिते पाटील यांनी 44 पैकी 35 ग्रामपंचायतीवर वर्चस्व मिळवलं होतं. आता बघा, मोहिते पाटील घराण्यामुळेच अकलूज ग्रामपंचायतमध्ये विकासाचं मॉडेल देशात प्रसिद्ध झालं होतं.
मोहिते-पाटील विरुद्ध मोहिते-पाटील हा संघर्ष नेहमीच बघायला मिळतो. दिवंगत प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे बंधू म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील. प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी सुरुवातीपासूनच त्यांच्या राजकारणापासून अलिप्तता ठेवली आणि मग त्यांचे पुत्र धवलसिंह मोहिते पाटील यांनी त्याचाच अवलंब करत विजयसिंह मोहिते पाटील यांच्या गटाविरोधात दंड थोपटले. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोहिते-पाटील विरुद्ध मोहिते-पाटील अशी लढत पाहायला मिळते. आता प्रचाराची मुदत संपण्याच्या आदल्या दिवशी धैर्यशील मोहिते-पाटील यांच्या सभेचं वातावरणही तापल्याचं बघायला मिळालं. आरोप प्रत्यारोपाच्या धुराळात अचानक मोहिते पाटलांच्या गट जी सभा झाली त्यावर दगडफेकी झाली. दोन कार्यकर्ते किरकोळ जखमीही झाले होते. याच दरम्यान शीतलदेवी मोहिते पाटील यांच्या सभेत भाषण सुरू असताना अचानक वीजही गेली, गोंधळही उडाला, तरीही त्यांनी भाषण केलं. त्यामुळे हे आरोप प्रत्यारोप, हे घडलेले प्रकार या सगळ्यामुळं अकलूजची नगर परिषदेची पहिल्यांदा होणारी निवडणूक प्रतिष्ठेची आणि महत्त्वाची ठरली आहे. त्यामुळे आता 2 तारखेला होणारी निवडणूक आणि 3 तारखेला निकाल पाहणं रंजक ठरणार आहे. अकलूज नगर परिषदेत सुरू असलेल्या राजकीय हलकल्लोळामुळे येणारी निवडणूक, लागणारा निकाल ऐतिहासिक ठरणार आहे. कारण पहिलीच नगर परिषद कोणाच्या नावावर मोहर उठवणार, अर्थात सातपुते पाटील की शरद पवार गटातील मोहिते पाटील. अकलूजचा कौल आता कोणाकडे जाऊ शकतो? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका.